सातपूर भीम महोत्सव समिती तसेच काळे फाउंडेशन यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मेलेडी ऑर्केस्ट्रा रवी शेट्टी आणि त्यांच्या संच यांनी भीमगीते गाऊन मंत्रमुग्ध केले. तसेच काल राष्ट्रीय प्रबोधनकार भीमशाहीर प्रकाशजी पाटणकर यांचा बहारदार भीमगीतांच्या कार्यक्रमांचे आयोजन केले होते. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सर्व कलाकारांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भीमानंद काळे, खजिनदार रवी काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, सार्थक नांगरे यांच्यासह सर्व भीम उत्सव समितीचे सर्व कोर कमिटी तसेच काळे फाउंडेशन सर्व पदाधिकारी तसेच महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डोक्यावर निळे फेटे, हातात निळे झेंडे घेऊन भीम बांधव सहभागी झाले होते. आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचा भीम उत्सव समिती तसेच काळे फाउंडेशनच्या वतीने सन्मानचिन्ह व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार प्रकाशनाथ पाटणकर यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला.
अनेक महापुरुष जन्माला आले, कितीतरी महापुरुष जन्माला आले, त्यांची पण जयंती साजरी होते. पण कशी होते त्यांची जयंती? जसे आपले महात्मा गांधी दोन ऑक्टोबरला जयंती येते, पाच दहा रुपयाचा हार त्यांच्या फोटोला टाकतात, सरकारी कार्यालयांना सुट्टी, सरकारी सुट्टी झाली जयंती. पण ह्या पृथ्वीच्या पाठीवर एक माईचा लाल असा जन्माला आला ज्याची जयंती तब्बल तीन महिने साजरी केल्या जाते.
असा एकही महापुरुष दुसरा पाहिला नाही कोणी. अरे ज्या रस्त्याने जाते रस्ते बंद, ट्रॅफिक, गुळ्या तोरणे, पताका, आतिषबाजी, बँड बाजे. म्हणून ही गाणं लिहिलं. याच्यात किती जल्लोष दाखवू शकता तितका दाखवा. अरे भीम जयंतीच्या दिनी बहुत ताकद लग रही है मुझे, थोड़ा इसमें वेट बढ़ाओ, वेट. हेलो, बहुत ज्यादा ताकद लग रही है. भीम जयंतीच्या दिनी, अरे भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. कसा वाजतो? भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. कारण भारताचे निर्मातेच बाबासाहेब होते आणि झाले. दारात रांगोळ्या आणि तोरणे पताका, दारात रांगोळ्या आणि तोरणे पताका, नाही धरणीवरी पूजा. अरे
गेले वर्ष सतत या भीमोत्सव समितीला नंदू शेठ जाधव असतील, त्यांचे चिरंजीव गौरवदादा जाधव असतील, यांनी काय मामा केलेली आहे. अशा दात्यांच्या जीवावरच हा भीमोत्सव जिवंत आहे. सलीम मामा असतील, आता आहे तोपर्यंत हा भीमोत्सव कधी बंद होणार नाही. आणि वेळ कमी आहे, लोकांना कार्यक्रम ऐकायची खूप प्रबळ इच्छा आहे. दादा तुम्ही आता
भीमगीत सुरू करा.
चर्चा करायची आहे आणि हल्ली आपल्या यापुढे त्यांची खूप फेमस फेमस कॅसेट लोकांची खूप ऐकण्याची इच्छा आहे. तर आता आपल्याकडे वेळ बॉडी फार कमी आहे, तर आपण यानंतर जे दोन चार गाणे होतील ते कॅसेट तिथं बोलावे. फेमस गाणे आहेत दादा आपले भीमचे लवकर करायचे.
हॅलो, यानंतर.
अनेक महापुरुष जन्माला आले, कितीतरी महापुरुष जन्माला आले, त्यांची पण जयंती साजरी होते. पण कशी होते त्यांची जयंती? जसे आपले महात्मा गांधी दोन ऑक्टोबरला जयंती येते, पाच दहा रुपयाचा हार त्यांच्या फोटोला टाकतात, सरकारी कार्यालयांना सुट्टी, सरकारी सुट्टी झाली जयंती.
पण ह्या पृथ्वीच्या पाठीवर एक माईचा लाल असा जन्माला आला ज्याची जयंती तब्बल तीन महिने साजरी केल्या जाते. असा एकही महापुरुष दुसरा पाहिला नाही कोणी. अरे ज्या रस्त्याने जाते रस्ते बंद, ट्रॅफिक, गुळ्या तोरणे, पताका, आतिषबाजी, बँड बाजे. म्हणून ही गाणं लिहिलं. याच्यात किती जल्लोष दाखवू शकता तितका दाखवा. अरे भीम जयंतीच्या दिनी बहुत ताकत लग रही है मुझे, थोड़ा इसमें वेट बढ़ाओ, वेट. हेलो, बहुत ज्यादा ताकत लग रही है. भीम जयंतीच्या दिनी, अरे भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. कसा वाजतो? भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.